नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता आज आपल्याला वेगळा पदार्थ बनवायचा आहे, तो आहे काकडीपासून. काकडी घेतलेली आहे आणि पुदिनासुद्धा घेतलेला आहे भरपूर सारा. उन्हाळ्याच्या दिवसात काकडी आणि पुदिना असं एकत्र करून तुम्ही सरबत जरी प्यायले किंवा असं घालून तुम्ही पदार्थ बनवलं तर आपल्या शरीराला नक्कीच थंडावा मिळणार आहे. असा पदार्थ बनवायचा आहे. आणि मुलं पुदिना वगैरे खायला कंटाळा करतात, पण अशा प्रकारे तुम्ही करून खाऊ घातला तर नक्कीच त्यांच्या पोटात जाईल आणि आपल्या शरीरासाठी उपयोगी असा पदार्थ होणार आहे. आता काकडी आणि पुदिना, एक काकडी घेतलेली आहे आणि भरपूर सारा आपला पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता घालून घेतलेला आहे थोडा आणि हिरवी मिरची आणि लसूण हे सुद्धा घालून घ्यायचं आहे. थोडासा अर्धचा तुकडा घातलेला आहे आलं आणि सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, अगदी पेस्ट. आणि एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. असं सगळं केल्यानंतर वाटून बारीक वाटल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये ओतून. ज्वारीचं पीठ आहे हे एक वाटी आणि एक वाटी आहे नाचणीचं पीठ. घरच्या चक्कीने दळतो त्याच्यामुळे आपल्याला चाळून वगैरे काही घ्यायची गरज नाही. छान असं आपलं घरचं पीठ स्वच्छ असतं. आता आपण काकडी, पुदिना आणि हिरवी मिरची वगैरे सगळं घातलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊ आणि तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. हळद घातलेली, लाल तिखट थोडं घातलेलं आहे आणि गरम मसाला घातलेला आहे, थोडासा हिंगही घालून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. असं सगळं आपल्याला एकत्र करून आता त्याच्यामध्ये मी किसून घेतलेला आहे गाजर, कांदा, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आता आपण छान असं घालून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आणि ते धुवून लागलं तर टाकायचं आहे आणि नाही लागलं तर नाही घातलं तरी चालेल. पण आपण पाहायचं आहे पहिलं मळून का आपल्याला किती वरून पाणी लागणार आहे.
काकडी आणि पुदिना थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं पाणी असं थोडं थोडं वरून घालते मी. आपल्याला थोडासा शिंपडा लागणार आहे पाण्याचा आणि छान घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ, पातळ मळायचं नाही. इतका भन्नाट पदार्थ होतो का तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा पोटभरीच्या जेवणासाठी सुद्धा कंटाळा काही वेगळं करायचा आला असेल तर नुसतं हे करून नाही खाऊ शकता. असा पौष्टिक पदार्थ आहे नाचणी आणि ज्वारीच्या पिठापासून हेल्दी पदार्थ. मुलांना नाचणीची भाकरी किंवा असं नाचणीचं वेगळं काही करून दिलं तर खात नाही, पण हा एवढा खमंग पदार्थ होतं, नक्कीच मुलंसुद्धा खाणार आणि मुलांच्या पोटात जाणार. काकडी पुदिना हे सुद्धा आपल्या शरीराला थंडावा देणार. आता त्याच्यासाठी मी एक चटणी करून घेणार आहे. परत थोडासा पुदिना घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. लसूण घालून घ्यायच्या दोन तीनच पाकळ्या आणि हिरवी मिरची आणि खोबरं दोन तीन चमचे मी घालून घेणार आहे. ओलं खोबरं आहे, जास्त काही घालायची गरज नाही आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही खोबऱ्याची चटणीच त्याच्याबरोबर अगदी भन्नाट लागते चव. आता आपण वाटून घेऊ आणि त्याच्यात एक पदार्थ घालायचा आहे आपला, तो आहे कैरी. कैरी घातल्यानंतर आंबटपणा तर येतोच, पण आपल्याला लिंबू वगैरे काही पिळायची गरज लागणार नाही. तशीच्या तशी आपली चटणी हिरवीगार राहणार आहे. आणि आपल्याला कैरी घातल्यानंतर चटणी बारीक वाटायची नाही, अशी मोठी मोठीच ठेवायची आहे. मग आपल्या दाताखाली कैरी आल्यानंतर छान लागते. झालेलं आहे आपली चटणी करून. आता आपण घ्यायचं आहे पोळपाटावरती कपडा आणि छान आपल्या पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे. आपल्याला बनवायचे आहे त्याच्यापासून थालीपीठं. हाय का ना हेल्दी पदार्थ, ना तळायचं, जास्त तेलही नाही आणि काही नाही, असा पदार्थ आपला होणार आहे आणि चटपटीत खमंग होणार आहे काकडीपासून.
अगदी तोंडाला जसं चव देतो पदार्थ तसाच होणार आहे. आणि थालीपीठं मोठी करा छोटी करा तुमच्या याच्यावरती आहे, पण थोडंसं पातळ करून घ्यायची, जाड जाड ठेवायची नाही. जाड ठेवल्यानंतर आपल्याला भाजायलाही वेळ लागतो आणि खायलाही ती जाड लागतात. आणि अशी थोडीशी पातळ करून घेतली तर खरपूस भाजून होतात आणि छान आपल्याला चव देतात. तव्यावरती तेल घालून घेतले आणि आपण आता भाजून घेऊ. काही वेळ लागत नाही, छान कपडा अलगद निघतो, पहा अजिबात चिटकत नाही. पाणी लावल्यावरती पीठ अलगद सगळं निघतं. आता थोडे होल घालून घेते, म्हणजे आपल्या थालीपीठेला छान भाजण्यास मदत होते आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल फिरवलं का खरपूस भाजून होतात. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी आवडत असली थालीपीठं करून तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही थालीपीठं कशी वाटली आणि हेल्दी आणि भारी चव देणारी. तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. आता एक बाजूनी झालेला आहे, आपण पलटी करून घेऊ. तुम्हाला तूप लावायचं असलं तर तूपही लावू शकता, बटर लावायचं असलं तर बटरही लावू शकता. अशी छान थालीपीठं करून घ्या आणि मुलांना मोठ्यांना हेल्दी पदार्थ खाऊ घाला, तेवढाच त्यांना आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. आणि नक्की करून पहा. खरपूस भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे वरून मी तूप घातलेलं आहे छान असं. आणि दोन तीन अशी थालीपीठं करून घेऊ आपण आणि मग नाश्त्यासाठी मुलांना वाढून घेऊ. कलर किती भन्नाट दिसतोय पहा, नाचणीचा आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेलं थालीपीठ. आणि खरपूस भाजलं हे कसं ओळखायचं, आपण ज्याच्यात कांदा घातलाय त्याच्यावर छान असे काळे टिपके थोडेसे आले तर समजायचं आपण आपला पराठा किंवा थालीपीठ छान भाजून झालेला आहे. आणि आता काढून घेऊ आणि पटपट सगळी थालीपीठं आपण करून घ्यायची आहे. मैत्रिणी नक्की करून पहा, छान झालेली आहेत थालीपीठं, काही वेळ लागत नाही. सकाळच्या नाश्त्यालाही करू शकता आणि जेवणालाही करू शकता. रात्री जर तुम्हाला कंटाळा आला असेल काही जेवण सगळं बनवायचं तर असाच हा एक पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला.
मैत्रिणींनो, असंच काहीतरी वेगळं वेगळं पदार्थ आपण घरी मुलांना मोठ्यांना खाऊ घालत असतो, त्यांच्या शरीराची काळजी घेत असतो. अशीच आपल्याही शरीराची आपण काळजी घ्यायची आणि आपण छानरीते असं सगळं खात हेल्दी खाऊन घालायचं असतं. झालेलं आहे आणि वाढून घेतलेलं आहे. आता कैरीच्या चटणीसोबत छानच लागणार आहे आपला नाचणीचा आणि ज्वारीच्या पिठापासून बनविलेले थालीपीठ. आता चटणीसुद्धा त्याच्यात वाढून घेऊ. पहा किती सुंदर दिसते. जास्त बारीक वाटलेली नाही आहे, अशी थोडीशी भरडच ठेवलेली आहे, म्हणजे आपल्या दाताखाली आला का छान लागणार. झालेलं आहे मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, बेल बटन बाजूला आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका. तुमच्या एक कमेंटमुळेच आम्हाला नवीन नवीन पदार्थ सुचतात आणि करून पाहायलाही आवडतात. इतका सॉफ्ट आणि छान झालेला आहे, खायला खमंग, रुचकर आणि चटपटीत आणि हेल्दी. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया नवीन पुढच्या रेसिपीत असंच काहीतरी वेगळं आणि हेल्दी, सगळ्यांच्या शरीराची काळजी घेणारं, ना तेलकट का नाही असा काही पदार्थ. Bye bye.